आणि त्यावेळेस पोरगा बी रडला आणि बैल बी रडत होता. पण
आम्ही 22 लाखाला बैल विकला तवा तिथं थांबलो तवा रडत बैल होता.
शिव रडत होता बैल.
हा.
हो.
तर मित्रांनो, वडगावच्या मैदानावर सेमी 4 मध्ये 4 नंबर तासावर गाडी पाहिली सेमीत मित्रांनो खूप छान गाडी पाहिली. कुठले आहे ना की कुठले बैल आहे ते?
हे सोनवडीकरांचा रोमन आहे आणि मिरडेकरांचा मथुर आहे. मिरडेकरांचा हा.
कसं नियोजन केलं आजचं नियोजन?
नियोजन आम्ही साधं बोल आपलं चटणी भाकरीला नियोजन आहे आमचं शेठ. आणि आम्ही बोलता बोलता नियोजन झालंय. असं काय पैरा पैसे देऊन किंवा कशी आहोत तसलं नाही. काय काय घरातली गाडी आहे आणि जवळचे नात्याने जवळचे पाहुणे आहे ती, त्यामुळे ती गाडी एकत्र पळली आज.
बरं, ह्याच्या आधी कुठं
नाही, फर्स्ट टायमिंग इथंच आज पहिल्यांदा पळाली आणि आजच गोलाला तिथं राहिली. रोमन 3-4 वेळा गोलाला राहिला खानापूरमध्ये, तिथं 4 नंबर केलाय, टॉपच्या गाड्या आणल्या तिथं बी. काय? हा, परत मलवडीत तिथं 2 नंबर केलाय रोमननं. आज ही मथुर पळाला, आज गोलाला राहिला एकामेकाच्या पायाच्या पुण्याने. हा.
काय सांगताल जोडीबद्दल?
जोडीबद्दल सांगायचं झालं तर गाडी पहिल्यांदाच आज पळाली. आमची गाडी लागत नव्हती, म्हणजे आम्हाला कधी ड्रायव्हर चांगला लाभला नाही, काय नाही. आज सगळं घडून आल्यामुळे ड्रायव्हर बी चांगला लागला, बैलांनी बी आम्हाला साथ दिली, गाडी आमची
गटात किती? 19 मध्ये पडली का?
19 मध्ये
19 मध्ये 4 नंबर फाटीला पळाली आणि सेमीत चौथ्या सेमीत 4 नंबर फाटी, आता फायनलला 6 नंबर फाटीवाली. तरी आमचं नशीब आज योग असला तर 1 नंबर बी आम्ही करायला बसलोय. सगळ्याचा पायाच्या पण.
तुमचा नंबर सांगा जरा.
92 7000 32 24.
बरं, तुमचा?
90 21 59 45 84.
तुम्ही कोण, रोमनचा मालक का?
हा, मालक.
आणि तुम्ही मथुर?
मथुरच मालक.
म्हणजे मी मालक आहे पण मी बैलाच कायच बघत नाही, आमचा छोकरा बघतो.
हा, तर मित्रा बघा मित्रांनो, काय काय सांगशील बैलाबद्दल?
ह्यो बघतो म्हणजे आपलं काय असेल ते.
काय नाही, बैल लय असं मन खुश करतो, कधी नाराज नाही करत. फायनल बिनल घेतलं की काय नाही. ते आम्ही 22 लाखाला बैल विकला तवा तिथं थांबलो तवा रडत बैल होता.
शिव रडत होता बैल.
हा.
हो.
तू कुठला 22 लाख लिखला नाव काय?
रोमन हो.
शो जिंकला होय.
हो.
आटपाडीला आपलं कर्नाटकला ऐकलेला आहे. आणि त्यावेळेस पोरगा बी रडला आणि बैल बी रडत होता, पण आपल्याच्याने नियोजन होत नव्हतं आणि त्या समोरच्या पार्टीकडे दिला तेव्हापासून आपलं कल्याण झालं आणि तेव्हापासून आपण गोलालाच राहिलो आणि चांगलं मोठं पैरं बी आलं.
मग आता हे बैल तुमचा आहे का त्यांचा?
दोघात आहे, दोघात आहे.
दोघात.
हा, दोघात आहे, दोघात बैल आहे. देवा पोलीस कर्नाटकचे. आणि त्या पहिल्यांदा आम्हाला 4 नंबर केला त्यावेळेस सोमा ड्रायव्हरनं करून दिला, 1 नंबर ड्रायव्हर आहे तो बी देवी खिंडीची. परत दादा कँगार ते बी नियोजन करतात. आणि महत्वाचं म्हणजे रोमनचं पार्टनर की देवासारखा माणूस आणि देवच आहे आणि नाव बी देवच आहे त्यांचं. हा.
तर मला एक बोलायचं आहे की बैल तुम्ही दोघात ठेवलाय म्हणजे 19 लाखाला देऊन.
22 लाखाला देऊन दोघात ठेवलाय. त्यांना पैशाचा विषय नाही आणि बैलाचा नाही, फक्त त्यांचं नाव. आता ती कर्नाटकवरून येते तिथं.
येत होतं का?
हा, आता हे पोरगा बैल सांभाळतो आणि घरातले सांभाळतात.
तू रडत होता आणि बैल पण रडत होता?
हो.
का?
काय आता त्याला काय हे सुचत नव्हतं काही.
बैलाला सुचत नव्हतं, तुला पण सुचत नव्हतं?
हो.
बर, पहिल्यापासून लहानपणापासून तुम्ही?
हो, सांभाळतो पहिल्यापासून, लहानपणापासून मी सांभाळतो.
बर, ते मथुरचं नियोजन करतात काय बाबा, काय सांगता?
बोल.
हम्म.
नमस्कार.
हम्म.
पाणी करून दे की नाही.
खुल्या मनाने झालं, त्यामुळे संयम ठेवल्यामुळे झालाच.
हम्म. हम्म. म्हणजे गुलाला महत्वाचा आहे, गुलाल नंबर किती पण होत्या, गुलालाचं महत्वाचं आहे.
गुलाल महत्वाचा आहे.
काय सांगचाल तुम्ही?
आमचा बैल ह्याच्या अगोदर बी राहिला नव्हता, पण आम्ही म्हणजे आज इतकं खुश आहे, काय बोलायचं नाही का. आज फुल राडा काही होते आमचा, म्हणजे कितवा पहिलाच गुलाल आहे, पण फुल राडा आहे.
पहिलाच गुलाल आहे. म्हणजे का बरं, यश लाभत नव्हतं आज ह्याच्या यांच्या गायत पाहिलं, खूप छान गाड.
यश लाभत नव्हतं आम्हाला.
विश्रांती घेऊन गुलाल केला दोन.
ओके मित्रांनो, फायनल आहे, धन्यवाद. हा.